होईने मात्र यार मंद मुडे किंवा काही करता आवडे की नाही आपण किंवा काही बदलाव किंवा काही करता आवडे की नाही आपण एकजुटीने फक्त पाडांविषयी. म्हणून नंतर विषय विचार आयो की तिनामा एक कुदान तरी मनमा विचार आयो को एक देखे ती म्हणजे ये समस्या तसं चाली रे आपण मालूम से, पण कुदान तरी ये मनमा विचार आयो, मनमा विचारमा कधी एक टीम वर्क कन मार्फत आखा पाडा पर ये मीटिंग है का एक विचारामुळे फक्त एक विचार क्रांती का जन्म देतलो, एक म्हणजे एक चिंगारी एक क्रांती घडवणे करता एक पहल को हायतली. ते तेरमुळे हर एक आपण जर कुदून कुदू बोठ्या चर्चा कर्या ते तिनामा हर समस्या निकलतला. ते तिनामा इथं यो विचार आहे की आपण फक्त यस आपण गाव को है एक देखे ते अपना गाव मला आपण कहतला की आमरा समाजन माणसे से किंवा आमराच काका बाबा से किंवा एक आपण काय बी कहू आपण या दहाडा पाणी रही आपने में एकजुकी रहतली, कुदांचा काही दुःख बी है ते बी आपण एक परिवार मुजुक तिंद्रेचा जातला को है की आमराच समाजन से आमराच गावांचे एक गाववाला बी एक परिवार. ते तेरे करता विचार આવી की यो આપણો परिवार से एक देखे ती ते तेरे करता आपण इना परिवारन करता काही ना काही एक पाऊल तरी उचलून देखता काही फरक जाणवतलो किंवा काही नाही, किंवा तेर मार्फत काहीतरी एक थोडं बी पन्नास साठ टक्के बी प्रभाव पड्यो समाज पर, ते बी आपण काहीतरी बटणे किंवा मीटिंग लेणे किंवा मी एकटा बटरे तेर काहीतरी एक साध्य आपण जडसे एने तेर पर आपण काहीतरी ये कर सकतला विचार. ते तेरे करता मग येताना प्रत्येक पाडा पर मीटिंग लेल्या आणि तेरा मग अलग अलग आयडिया आहे कुणा काजे की कुणू कुदू काय काय की फक्त दारूबंदी करीन चाले तिना मग एक काहीतरी आपण समिती बी बनावणं हवे, समिती मार्फत त्यांच्या निर्णय ले निर्णय हे काय हे ते तेरे करता इथून प्रत्येक पाडा पर ह्या वा पेहल पिंपरापाडा लेदा चा बोट्या लगेच इथून वा पोरा माकड्या बैडा भणी मीटिंग लेदा, इथून बनेड्या लेदा, या आमरा ह्या भिलाटीमा लेदा तसा ते इथून नवी गामा लेदा, यहाँ हाडेखेडमा इथून वाकनेर लेदा किंवा आपने यहाँ आसरा पाणी लेणे वगैरे. ती म्हणजे याने दारूबंदी करणे विषय उतरूसे की आपला रेट समज आपण कहतला की आपलं रीतिरिवाज से किंवा चालीरीती से आपण लागतलच हां मंद वगैरे नाकणे, पण आपण तिनाक विरोध नाही है, याने असं बी विरोध नाही है की पिनारो नी पिनो जुए काय की काय नाही, पण जे डेली डेली पिणे किंवा जे नशान अधीन आहे जाय एक प्रकारे आपण कसं पेल आपण तंबाखू गुटखू किंवा सिगरेट पीजे नाही, पण इथून पेल पेल आपण एक टेस्ट लिन देखतला की यार कसं लागतलं मे बी पिन देखो किंवा काय अनुभव काय आवतलो, ती फक्त एक एक आपण चवीन करता लेतला काय कहाणी बी गोष्ट, पण ती चव इथून कत्यार आपण आपने पर आपल्या शरीर पर कत्यार म्हणजे सवय हे जातली तरी किंवा काही नाही, ती तेरेन करता इथून पूर्ण आपण शरीर खादे जसं मी एखादं तंबाखू खादं ती इथून तू काव लागतले आपण की खासू तर त्यावर तो वार लागसे नाही ते एक चक्कर आवण्यासारखं लागे ते नशा बी एक प्रकारे राहतलं पेहल पेहल आपण खूप वारू लागसे किंवा काही नाही, पण इथून इथून आपलं शरीर पर लिव्हर खराब होईने किंवा डॅ डॅमेज होईने इथून काम नाही बरोबर करता आवडणे, नशा मात्र येते इथून काम बी काही करणे ते तेरेन करता इथून असं की आपण पूर्ण गावमा दारूबंदी करता असं विचार आवलो का की आपण समाज बिघडणे पाहिजे आणि युवा पिढी बघे बिघडणे पाहिजे आणि अगले आने वाली पिढी करता आपण एक अगले आवने आज जो हेगेचा हे घ्या पण न्या कदा आपण अगं काय करता आवडे आपण अगले आने वाली पिढी करता किंवा ते उज्ज्वल भविष्य करता काय करता आवडे. आणि तिना आम्ही योच विषय नाही रह्यो फक्त आम्ही रेट आपण प्रकल्प मार्फत बी रेट लेखे पुऱ्या जातला अलग अलग शाळामा किंवा अलग अलग आपने सरकार आपने आपने करता लेके शाळा खुल रही है पण आपला पुऱ्यानुक मालूम नाही उन्हाळ्यात दहाडामा किंवा एप्रिल मे महिनामा चालू घेतला फॉर्म आहे जे प्रकल्प मार्फत भरायतला अलग अलग शाळाचे म्हणजे आम्ही एकलव्य मिशन आहे किंवा जे प्रकल्प थ्रू आहे मिशन वगैरे असं ते तेना मग आपण बी.